तिलोत्तमा, तिलोत्तमा मेहेंदळे हेच नाव आहे ना हो तुमचं?
मला काही म्हणालात का?
नाही म्हणलो नाही अजून, पण म्हणणार आहोत. सौंदर्याची पारख एकदम चोख करता म्हणे तुम्ही. हा, काही चूक करत नाही.
काही शंका?
शंका नाही हो, पण आताच्या काळात कोण विचारतंय होते सौंदर्याला? हा, शिक्षणासारखंच आहे ते, नुसता दिखाऊपणा. शेवटी डोसकं महत्वाचं, तेच कामी येत आहे.
एक सांगू का, जिथे सौंदर्य तिथे आत्मविश्वास, आणि जिथे आत्मविश्वास तिथे बुद्धिमत्ता पायाशी लोळण घेते. समजलं?
असं. पण हे सौंदर्य जपण्याच्या नादात तुमच्या साम्राज्याकडं आणि तुमच्या पोराकडं दुर्लक्ष होतंय हो तुमचं. हा, पोरगा हातचा निघून जाईल आणि सौंदर्याचा स पण नसलेली सून शेवटी घरात आणावी लागल बघा.
तुम्ही ओळखता माझ्या सारंगला?
<laughs>
नाही ना? तो तिलोत्तमा मेहेंदळेचा मुलगा आहे, सारंग मेहेंदळे. तुमच्या अधिपतीसारखा नाहीये एका साध्या मास्तरणबाईच्या प्रेमात पडायला.
हो.
काय झालं, राग आला? आता मला सांगा, डोसकं असून फायदा काय झाला? तुम्हालाच घरातून निघून जावं लागलं ना?
<laughs> बोला, काय बोलायचं ते बोला, पण तुमच्या सौंदर्याला लवकरच काळं तीट लागणार हे ध्यानात ठेवा.
कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते. आणि तुम्ही लवकर जा घरी, नाहीतर तुमचा अधिपती विसरेल बरं का तुम्हाला.
<laughs> मोठी झेप घेण्यासाठी वाघ दोन पावलं मागं जातोय, लक्षात ठेवा.
आणि तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, मी खेळीबेळी खेळत नसते. मी थेट सडेतोड नियम सांगते. माझ्या सौंदर्याच्या साम्राज्याची रेष मी आखली आहे आणि ती मी कुणालाही ओलांडू देत नाही.
मग बघूया की 23 सप्टेंबर पासून संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
झी मराठीवर.
<laughs>
मी मराठी, Zee Marathi.